तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण फार रंगत चाललेलं आहे. आता ते राजकारण आहे ते रंगणारच आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. जशा जशा निवडणुका जवळ येतील तसं तसं हे राजकारण रंगत जाईल, तसं तसं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापत जाईल. कारण राजकीय नेते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, हे राजकारण खेळणार, राजकारण रंगवणार आणि आपल्यासारखी आम जनता जी आहे ती राजकारणाच्या चर्चा रंगत बसणार, चर्चा चघळत बसणार आणि त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये दोन चर्चेला फार उधाण आलेलं आहे. एक आहे राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनवर केलेले गंभीर आरोप, म्हणजे लोकशाही धोक्यात आली आहे काय, आणि भारतीय जनता पार्टी आणि इलेक्शन कमिशन यांनी संगणमताने काही मताची चोरी केलेली आहे काय, त्यांनी मतावर डल्ला मारलेला आहे, अशा पद्धतीचे गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केलेले आहेत. आणि त्यामुळे इलेक्शन कमिशनच्या निपक्षपातीपणावर, त्यांच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. आणि ही एक चर्चा रंगत असताना महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगेपाटील मराठा आरक्षण आंदोलक संघर्ष योद्धा यांनी एकोणतीस ऑगस्ट ला एक मुंबई येथे मोठं आंदोलन छेडण्याचा एल्गार पुकारलेला आहे. त्यांनी दोन तीन महिन्यापूर्वी जाहीर केलेलं होतं की जर सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नसेल तर मी एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे मोठे व्यापक आंदोलन करणार आहे. आणि त्यासाठी ते गावगाव बैठका घेत आहेत, सावडी बैठका होत आहेत, घुंगडी बैठका होत आहेत. आणि मनोजदादा जरांगेपाटील आणि त्यांची टीम सर्व मराठा समाज बांधवांना मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन करत आहेत. अर्थात मनोजदादा जरांगेपाटील यांचं दोन वर्षाचं जे काही आंदोलनाचं आपण स्वरूप बघितलं तर ते फार व्यापक स्वरूपात आहे, ते विराट आहे. भूषणोत भविष्यती अशा पद्धतीचा त्यांच्या आरक्षणाला पाठिंबा मिळतो आहे. त्याचं जे समर्थन आहे ते प्रचंड आहे आणि ते समर्थन बघता, त्यांना मिळालेला पाठिंबा बघता मराठा समाजामध्ये आरक्षणाची मागणीची किती तीव्रता आहे हे आपल्याला दिसतं. कारण एखाद्या नेत्याला जरी पाठ मिळत असलं तर त्या प्रश्न जे काही त्यांनी हाती घेतलेला आहे त्याची तीव्रता आहे याच्यावरूनच कळतं की मराठा आरक्षणाची तीव्रता आहे ती भयंकर आहे, प्रचंड आहे. कारण मनोजदादा जरांगेपाटील यांच्या साध्या साध्या बैठकांना सुद्धा प्रचंड गर्दी होते आहे. साध्या साध्या बैठकीचं रूपांतर सुद्धा सभेमध्ये होत आहे, सभेमध्ये होत आहे. आणि सभेमध्ये रूपांतर झाल्यानंतर अशा पद्धतीचं जे आंदोलन आहे हे जर मुंबईत झालं तर सरकारच्या अर्थातच कोंडी होणार आहे. आणि त्यामुळे सरकारनं आपल्या मागण्या मंजूर कराव्यात असं दोन तीन महिन्यापूर्वीच त्यांनी सांगितलं असलं तरी सरकार अजून ह्या बाबतीत काही पाऊल उचलायला तयार नाही. तुम्हाला वरकरणी जरी सरकार कुल कुल आणि शांत शांत वाटत असेल तर इतकी काही शांती ह्या राजकीय वातावरणामध्ये असणार नाही, कारण एखाद्या वेळेस जी काही शांतता असते ते पाठीमागून पडद्यामागून काही त्याच्या हालचाली सुरू असतात. म्हणून दादा जरांगेपाटील यांचं आंदोलन कशा पद्धतीनं हाताळायचं याचा अर्थातच सरकारकडे काही प्लॅन असणार आहे, त्याची काही रचना झालेली असणार आहे. जी मनातून जात नाही ती जात असं म्हटलं जातं. जातीचं प्रेम असेल, जातीचं हित असेल, आपल्या जातीचं संघटन असेल, आपल्या जातीसाठी प्रयत्न करणं असेल, आपल्या जातीचे प्रश्न असतील, हे मांडण्याला तर कुणी कुचराई करणार नाही. कारण प्रत्येक प्रत्येक पक्षामध्ये आपाप पेशल जातीचा पेशल नेता तयार केला जातो आहे. म्हणजे प्रत्येक जातीचा पेशल नेता तयार केला जातो आहे, प्रत्येक कार्यकर्ता तयार केला जातो आहे आणि तशी त्याला ओळख देऊन, तसं त्याला बळ देऊन त्याची ओळख तयार झाल्यानंतर त्याला राजकीय त्याचे काही हेतू आहेत ते साध्य केले जात आहेत. म्हणजे त्याला पदं दिली जात आहेत, म्हणजे सत्तेचं त्याला मलिदा दिला जातो आहे. म्हणजे जात मानून राजकारण करणं आता म्हणजे गैर राहिलेलं नाही, आता ते शिरसवाद झालेलं आहे आणि प्रत्येक जातीच्या लोकांनी सुद्धा ते स्वीकारलेलं आहे. अशाच पद्धतीचं राजकारण आता इथं रंगत जाणार आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी मात्र गोवा इथं ओबीसीचं अधिवेशन झालं आणि त्याच्यामध्ये जय ओबीसी नावाची घोषणा दिली आणि तिथं स्पष्ट सांगितलं की मी ओबीसी सोबत आहे आणि ओबीसीच्या विकासाला मी काही कमी पडू देणार नाही. म्हणजे भारतीय समाज जाती जातीमध्ये विघटित झालेला होता, भारतीय समाजाचं वर्गीकरण जाती जातीमध्ये झालेलंच होतं. हिंदू म्हणून आम्हाला एक यायचं आहे, भारतीय म्हणून एक यायचं जरी नसेल तर हिंदू सुद्धा वर्गी म्हणजे जाती जातीमध्ये विभाजित झालेला होता. तसंच आता भारतीय समाज सुद्धा अनेक प्रवर्गामध्ये विघटित करण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे हा एस सी आहे, हा एस टी आहे, हा ओबीसी आहे, हा ओपन आहे, हा ई डब्ल्यू एस आहे. आता असा प्रवर्गाचा सुद्धा लढा ह्या देशामध्ये उभा राहील की काय अशी भीती वाटायला लागली आहे. म्हणजे अशाच पद्धतीचे प्रयत्न केले जात आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही ओबीसी सोबत आहेत आणि ओबीसीसाठी मी काही कमी पडून देणार नाही. जे ओबीसी म्हटल्यानंतर शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने लगेच मंडल यात्रा सुरू केली. म्हणजे प्रत्येकाने आपापल्या प्र मंडल यात्रा सुरू करण्यात मंडल यात्रेमध्ये सुद्धा ते आता ओबीसीचं कसं संघटन व्हावं, ओबीसीचे प्रश्न कोणते आहेत, ओबीसीनं काय करावं, कसं करावं आणि ओबीसीचं कसं संघटन होऊन कसा राजकीय हेतू आपल्याला साध्य करता येईल, आपलं अशा पद्धतीचा प्रयत्न शरदचंद्र पवारचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी तो सुद्धा करणारच आहे. अशा पद्धतीनं हळूहळू हळू सारेजण ह्या ओबीसीच्या प्रश्नाभोवती गोंगावत राहतील आणि अशाच पद्धतीचा मराठा आणि ओबीसी संघर्ष पुन्हा महाराष्ट्रामध्ये उफळून येईल. तशा पद्धतीचा संघर्ष उभा राहावा, तिथं आग लागावी समाजा समाजामध्ये असाच प्रयत्न केला जाईल आणि त्याच्यावर आपापल्या पोळ्या शेकून भाजल्या जातील, शेकून घेतण्याचा प्रयत्न केला जाईल असं तरी वाटतं आहे. आणि त्याच्यामुळं आता जे काही मनोजदादा जरांगे यांचं जे काही आंदोलन आहे हे जे मराठा गोरगरीब जनतेसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी जरी असलं तरी ते आंदोलन सरकार कशा पद्धतीने हाताळणार आहे. दादा जरांगेपाटील यांचं जे काही आंदोलन आहे होत आहे, त्यांना जो काही समर्थन मिळत आहे, जे काही विराट त्यांचं जे काही समर्थन आहे समाजाचं, त्याच्यावर हे सर्व सरकारला पेलवील का नाही हा खरा प्रश्न आहे. आणि हे सारी उत्तर आपल्याला आता येणं एकोणतीस ऑगस्ट पूर्वीच कळणार आहेत. कारण आता हे एकोणतीस ऑगस्ट जे काही मराठा आंदोलन आहे या बाबतीत जे काही राजकारण असणार आहे ते फार रंगत जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात जी काही लोक बोलतायत ते सातत्यानं आता पुढे येतील, ते बोलत राहतील. कुणी स्वार्थी हेतूने बोलतील, कुणी राजकीय हेतूने बोलतील, कुणी बोलायला लावलं म्हणून बोलतील, फक्त कुणी आपल्या जातीचं आरक्षण जात आहे ह्या भीतीपोटी बोलतील. आणि ह्या आंदोलनाच्या विषयी जे काही राजकारण रंगणार आहे त्याला अनेक कांगोरे असणार आहेत, त्याचे अनेक पैलू पण असणार आहेत. आणि हे सरकार कसं हाताळतंय हे आता आपल्याला येणारा काळच सांगेल किंवा ते पाहावं लागेल. त्यासाठी काही वेळ आपल्याला थांबावे लागणार आहे. पण भारतीय समाजाचा आता प्रवर्गामध्ये वर्गीकरण होईल, त्याच्यामध्ये विभाजन होईल आणि आता प्रत्येक प्रवर्गाचे एक अस्मिता तयार करायचा प्रयत्न केला जातो आहे. आणि तो प्रयत्न खरंच भार भारतीय समाजासाठी आणि जातीय सलोख्यासाठी आणि राष्ट्रीय अखंडतेसाठी हानिकारक आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.